महामार्गावर वाहनधारकांना लुटणारा चोरटा अखेर चाळीसगाव चौफुली परिसरातून गजाआड. चाळीसगाव रोड पोलिसांची यशस्वी कारवाई. धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गावर वाहनधारकांना अडवून लुटण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असताना चाळीसगाव रोड पोलिसांनी अशा एका लुटारूला ताब्यात घेतल्याची महत्त्वपूर्ण कारवाई केली आहे. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास अजय बागले, राहणार चांदवड, हे टँकर घेऊन जात असताना त्यांनी लब्बैक हॉटेलजवळ टँकर थांबवला होता. त्याचवेळी एका अज्ञात इसमाने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. आरोपीने त्यांना मारहाण करत हुज्जत घातली आणि त्यांचा मोबाईल फोन व रोख रक्कम पंधराशे रुपये जबरदस्तीने लुटून नेली. या प्रकरणी अजय बागले यांनी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाला तत्काळ तपासाचे आदेश देण्यात आले. फिर्यादीच्या माहितीनुसार संशयिताचे वर्णन लक्षात घेत डीबी पथकाने शोध मोहीम राबवली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयित आरोपीला चाळीसगाव चौफुली परिसरातून ताब्यात घेतले व त्याच्या जवळून लुटलेला मोबाईल व रोख रक्कमही जप्त करण्यात आली आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासात ही व्यक्ती आणखी काही गुन्ह्यात सामील असण्याची शक्यता असून त्याचाही सखोल तपास सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तर या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पवार करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी सुरेशकुमार घुसर, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. दिनांक दहा दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लब्बैक हॉटेल, बाबा टायरच्या समोर, आग्रा रोडवर दुपारी एक वाजता आमच्या ते यातला एक फिर्यादी आहे, अजय बागले, हा राहणार चांदोरचा आहे. तो टँकर चालवतो. त्या टँकरचं पंक्चर काढण्यासाठी थांबला होता. त्यावेळी एक अज्ञात इसम हा तिथे आला. त्याच्याशी हुज्जत घालून त्याच्याकडून जबरदस्तीने मोबाईल आणि खिशातले पंधराशे रुपये त्यांनी चोरून नेले. म्हणून काल त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन आमच्या इथे तक्रार दाखल केली. त्याप्रमाणे बी एन एस तीनशे नऊ कंसात चार प्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केला. लागलीच डीबी पथकाला या गुन्ह्यासंदर्भातील आरोपीचा शोध घ्यायला लावला. फिर्यादीने तक्रारीमध्ये दिलेल्या वर्णनाप्रमाणे त्या आरोपीचा आमच्या पथकाने शोध घेतला आणि त्याला गुन्हा दाखल झाल्यापासून दोन तासाच्या आत त्याला आम्ही आमच्या पथकाने त्याला अटक केलेली आहे. त्याच्याकडून त्या अ, दहा हजार रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा मोबाईल, पंधराशे रुपये असे आम्ही रिकव्हर केलेले आहे आणि त्याला या गुन्ह्यात अटक केलेली आहे. आमचे धुळे जिल्ह्याचे S P Shri Dhiware sir, additional S P Shri Deore sir, आमचे डी वाय एस पी उपासे सर यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचे तपास अधिकारी गणेश पवार आणि पथका पथकाने ही पूर्ण कारवाई केलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे. अधिक त्यांनी गुन्हे उघड केले असतील तर तेही उघड उघड करण्याचा आमचा प्रयत्न आहे.